सुरगाणा तालुक्यातील पळसण हातरुंडी गावातील पातळी शेत शिवारात गुरुवारी रात्रीच्या सुमारास पासष्ट वर्षीय देवराम नाना गावित यांचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याचा खोटा बनाव रचून गावकऱ्यांना सांगणारा शिवराम गंगा गवळी राहणार हातरुंडी हा मयताचा सख्खा व्याहीच संशयित मारेकरी असल्याचं उघड झाल्याने या भागात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी व पोलीस पाटील मधुकर गावित यांनी दिलेल्या माहितीनुसार मयत देवराम हे शेतातील झापावर झोपले असताना त्यांच्यावर बिबट्याने हल्ला करून ठार मारले आहे असे संशयित शिवरामने गुरुवारी मध्यरात्री गावात येऊन सांगितले असता ग्रामस्थांनी मृतदेह पळसण आरोग्य केंद्रात नेण्यासाठी रात्रीच हातरुंडी गावातील घरी आणला. सकाळी बिबट्याने हल्ला केल्याचा कांगावा करीत बाहे वनपरिक्षेत्र अधिकारी कर्मचाऱ्यांना पाचारण करण्यात आले. त्यांनी बिबट्याच्या पावलांचे ठसे शोधण्यासाठी शेतातील परिसर पिंजून काढला, मात्र कोठेही बिबट्याचे ठसे असल्याचे आढळले नाही. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. यावेळी बिबट्याने हल्ला केल्याची संशयिताने खोटी माहिती पोलिसांनाही दिली. शवविच्छेदन करण्यासाठी मृतदेह सुरगाणा ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यास पोलिसांनी सांगितले. दरम्यान वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी संशयिताच्या घरात पाहणी केली असता भिंतीवर रक्ताचे शिंतोडे उडाल्याचे आढळून आले. तसेच काही संशयास्पद वस्तूही रक्ताने माखलेल्या आढळल्याने संशय अधिकच बळावला. यावरून मयताचा मुलगा हिरामन देवराम गावित यांच्या फिर्यादीवरून संशयित आरोपी शिवराम यास पोलिसांनी ताब्यात घेतले. दरम्यान वनपरिक्षेत्र अधिकारी सुधीर कवर, सहाय्यक वनसंरक्षक निलेश कांबळे, विजय वेलकर, बाहे आणि सुरगाणा विभाग वन कर्मचारी तसेच कळवणचे पोलीस उपविभागीय अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक समाधान नांगरे, उपनिरीक्षक अण्णासाहेब दिघे, अंबादास बैरागी भोये यांनी घटनास्थळी पाहणी करत पंचनामा केला. या प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरगाणा पोलीस पुढील तपास करीत आहेत.